देण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. तत्पूर्वी आपण दिनकर विरले, नेरळ सहकारी सोसायटीचे चेअरमन राजेंद्र विरले आणि विष्णू कालेकर साहेबांचे सुपुत्र सुशील कालेकर यांचा देखील सन्मान या ठिकाणी करतो. धन्यवाद. वाढदिवसाचं सेलिब्रेशन. टीम गोरेगाव. मॅच सुरू होईल. मॅच सुरू करण्यापूर्वी कॅश प्राईज मी अनाऊन्स करतोय. सायली कुर्वेन 11 SBCC उमरोलीचे पॅकर राजेश विरले आणि सूरज घोडविंदे यांच्याकडून षटकार हॅट्रिक, चौकार हॅट्रिकसाठी प्रत्येकी 1-1 हजार रुपयाचा कॅश प्राईज इथून असेल.